नमस्कार. Balbharti कथा विश्व. इयत्ता दुसरीतील ही छान अशी कथा, छान असा धडा. रा. र. शिंदे यांचा हा धडा बैल झपाटला. खंडू पाटलांचे बैल खिल्लारी जातीचे होते. ते त्यांना प्रेमाने सरदार आणि दिलदार म्हणत. ते बैलांची उत्तम निगा राखत. त्यामुळे बैल नेहमी धष्टपुष्ट आणि जोमदार असत. खंडू पाटलांनी चाबकाचा खुळखुळा वाजवला की बैलांना इशारा मिळे. गाडीत कितीही ओझे असले तरी ते गाडी भिंगरीसारखी पळवत. एके दिवशी पाटलांची गाडी शेतातून दौडत येत होती. गाडीत धान्याची पोतीही होती. वेशीजवळ गाडी येताच सरदार एकदम उभा राहिला आणि मटकन खाली बसला. झाले खंडू पाटलांच्या तोंडचे पाणी पळाले. त्यांनी गाडीतून खाली उडी मारली. मूठभर माती घेऊन बैलावरून ओवाळून टाकली. त्याच्या पाठीवर थाप मारली. सरदार, सरदार म्हणून शेपटीला हात लावला, पण सरदार काही उठेना. खंडू पाटलांचा बैल पळता पळता एकदम बसला. ही बातमी हा हा म्हणता गावभर पसरली. माणसांची तेथे गर्दी जमली. कोणी म्हणे बैल दुष्टावला, कोणी म्हणे भर दुपारची वेळ, बैल झपाटला. पाटलीण धावतच वेशीत आली. बैलाला पाहून ती झटकन शेजारच्या घरात गेली. बचकभर मिरच्या, चिमूटभर मीठ, काळा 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 बिब्बा लगबगीने घेऊन आली. तिने बैलाची दृष्ट काढली. राखेची चिमूट घेऊन खंडोबाच्या नावाने अंगारा लावला, पण सरदार काही उठेना. कसेबसे करून लोकांनी त्याला घरी आणले. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, बैल उभा राहीना. काही खाईना पिईना. अनेक उपाय केले, मांत्रिकांचेही उपाय झाले, पण गुण आला नाही. पाटलाचा चेहरा काळजीने काळवंडून गेला. त्यांना काही सुचेनासे झाले. तालुक्याला गुरांचा दवाखाना होता. दवाखान्याचे डॉक्टर हुशार होते. ते शेतकऱ्यात मिळून मिसळून वागत असत. त्यांना खंडू पाटलाच्या बैलाची हकीकत समजली. ते बैलाला पाहण्याकरता पाटलांच्या घरी गेले. त्यांच्याबरोबर लोकांचा घोळका होताच. डॉक्टरांनी बैलाच्या पायाचे खूर लक्षपूर्वक पाहिले. त्यांनी जमलेल्या मंडळींना विचारले, बैलाला काय झालं असावं? बहुतेकांनी सांगितले, बैल झपाटला. डॉक्टर हसले. त्यांनी बैलाचा दुखावलेला पाय पकडून ठेवण्यास सांगितले. आपल्या पेटीतून काही हत्यारे काढली. बैलाच्या पायात रुतलेला एक बारीकसा खिळा त्यांनी चटकन उपसून काढला. खिळा निघताच बैल पाय झाडत झटकन उभा राहिला. लोक डॉक्टरांकडे टकमका पाहू लागले. खंडू पाटलांना व त्याच्या बायकोला अतिशय आनंद झाला.
बैल झपाटला ही रा. श. शिंदे यांची कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.